Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज खूप कंटाळा आला होता घरी बसून बसून, असं वाटलं कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ. संडे होता तर भावांना खूप सारा मस्का मारल्यानंतर सगळे रेडी झाले जाण्यासाठी आणि मग आम्हाला अर्णाला जायचं होतं, पण लेट झाल्यामुळे आम्ही जेटीला गेलो, जे विरार वेस्टला आहे. आणि तिकडे जाता जाता एक मंदिर लागतं, सोनूबाई भवानी मंदिर, तिथे गेलो आम्ही. तर उशीर झाल्यामुळे मंदिरामध्ये आरती चालू होती, लेट होणार होतं, त्यामुळे मंदिरामध्ये आम्हाला नाही जाता आलं. थोडं तिथे थांबलो आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. बघा, खरं तर मी जेटीला पहिल्यांदाच जात होते, याच्या अगोदर मी कधीच गेले नव्हते आणि भाऊ वगैरे जाऊन आले होते, तर मी एकदासुद्धा गेले नव्हती. आणि रोड वगैरे मस्त बांधून ठेवलेला आहे, कदाचित अगोदर बांधला नसावा, आता नवीन नवीन काम केलेलं आहे याच्यावरती. आणि इकडे मस्त झाडं वगैरे होते, घरंसुद्धा होती आणि खूप गॅप घेतल्यानंतर घरं होती, कदाचित गावच आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो होतो मस्त बाईकवरून. आणि खरं तर आम्ही विचार केला होता की सिद्धिविनायकला जाऊ, पण सिद्धिविनायकला जाता जाता मग नंतर प्लॅन झाला की जेटीलाच जाऊ असं. आणि फायनली आम्ही पोहोचलो होतो जेटीच्या इथे. आणि सर्वांनी बाईक वगैरे लावून, कदाचित म्हणजे जास्त करून बाईक वगैरेच घेऊन येतात, कारण की खूप आतमध्ये आहे, ऑटो वगैरे नसते, त्यामुळे सगळे बाईकवरूनच येतात. गाडी वगैरे स्पेशल असेल स्वतःची तर घेऊन येतात. आणि आम्ही मस्त बाईक आमची पार्क केल्यानंतर सगळेजण निघालो मस्त गप्पा मारत मारत. आणि माझ्या केसांची हालत खूप खराब झालेली आहे, कारण की बाईकवरून हवेमुळे केस खूप खराब झाले होते. आणि इकडे पोलसुद्धा बांधलेला आहे बघा, आत्ताच काम केलेलं आहे, त्याच्यावरती ओले ओले कपडे वगैरे टाकले होते. आणि मस्त इकडे झाडं वगैरे होती आणि सोयी म्हणून मस्त असा रस्ता पण केलेला आहे. आणि आम्ही 5 जण मस्त, माझा भाऊ, अण्णा, अजय, आणि इकडे मस्त कुत्रे पण होते, छोटे छोटे पिल्लं पण होती.
पूजा आणि भक्ती.
आणि फायनल आम्ही पोचलो होतो मस्त गप्पा मारत. खूप हवा होती, थंड वाटत होतं, शांत. आणि इकडे येतात संध्याकाळचे राऊंड वगैरे मारायला, त्यामुळे पब्लिक होती. बोट वगैरे पण होत्या, जर तुम्हाला बोटीतून जायचं असेल तिकडे आरपार, तर आम्ही नाही गेलो, आम्ही फक्त तिथेच बसलो होतो मस्त गप्पा मारत, हवा घेत. आणि माझ्या केसांना जजमेंट करू नका, केस माझे असेच आहेत, त्यामुळे उडत होते, हवा होती भरपूर त्यामुळे. आणि व्ह्यू बघा, खूप छान वाटत होतं, थंड असं शांत वातावरण. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. निघता निघता खूप लेट झालं होतं आणि दुसऱ्या रोडने जिथून आम्ही आलो त्या साईडून नव्हतो आलो, तर आम्ही दुसऱ्या साईडून आलो होतो, म्हणजे रिटर्न घरी. आणि या साईडला रोडला लाईट नव्हते, खरं तर कच्चा रोड बांधलेला आहे, हा गावातून बांधलेला आहे. आणि त्याच्यानंतर भूक लागली होती, तर थोडं बोललो काहीतरी खाऊया म्हणून आलो अण्णा जिथे खातो बर्गर त्या हॉटेलला. तर तिथे थोडा वेळ बसलो, मस्त गप्पा मारल्या, ऑर्डर दिली आणि ऑर्डर यायला खूप टाईम झाला होता.
कारण की अगोदरच बाहेर होते पब्लिक, त्यामुळे आम्हाला उशीर झाला ऑर्डर येण्यासाठी. तर तोपर्यंत आम्ही मस्त टीव्हीचं निरीक्षण वगैरे करत होतो, किती फूटचे आहे वगैरे इंचची. त्यानंतर बर्गर आले आमचे आणि मस्त आम्ही बर्गर खाल्ले, एन्जॉय केलं. आणि हे जे बर्गर होते ते व्हेज बर्गर होते, व्हेज चीज बर्गर, आणि फक्त 50 रुपयाला होते. तर टेस्ट वाईज पण छान होते, वाटलं नव्हतं की 50 रुपयामध्ये पण एवढा छान बर्गर मिळू शकतो. आणि खाल्ल्यानंतर आम्ही घरी आलो, मस्तपैकी एन्जॉय केला आजचा दिवस. तर thank you so much video बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. टाटा.